आज पालघर जिल्ह्यातील पेशा भरती संदर्भामध्ये चारोटी इथे जमलेले सर्व माझ्या तमाम आदिवासी बांधवांना जय जोहर जय आदिवासी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवर सर्वांची नावं घेत सर्वांना आपल्याला ओळख आहे फक्त दुःख एका गोष्टीचं होतंय मला इथून होतंय आहे डॉक्टर पराड किती संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजाराच्या संख्येने आहोत ही खंत आहे परंतु तरी दे का होईना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेतले माझे सहकारी सुनील साहेब आम्ही ते तुम्हाला शब्द देतो तर जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही हा शब्द तुम्हाला आम्ही देतो अरे तुम्ही काय म्हणता की हायवे रोखला जर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तारीख दिली नाही पैशाभर अंमलबजावणी झाली नाही तर डाळूचा मुंडा क्रांतीसुर बिरसा मुंड्यांचा आम्ही वारत आहोत पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेठे ते आम्ही वारत आहोत हे विचारून चालणार नाही कोणीला सुट्टाय तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही आदिवासी तरुणावर किंवा युतीवर किंवा कोणत्याही बांधव अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते उतरवलं ते सर्व ते गाय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही सांगून होतो तुमच्यासाठी आम्ही लढतो तुम्हाला पण

नाही चालू देणार त्याला सांगायचं ब्या घे आणि सीधा डेपो नाही रेल्वे स्टेशनवर जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत फक्त काय देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत त्यांच्या आम्ही वारस आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोण आदिवासी स्वराया हे फक्त सांगून चालणार नाही अरे उठ माझे वागाऊ आमच्यामध्ये गोळी घ्यायला फक्त भाषण करण्यात येणार ना आम्ही गोडी घ्यायला आम्ही तयार आहोत भुसाळासाहेब सुद्धा खांदाला खांदा लावून गोडी घ्यायला तयार आहोत तुम्हाला असे नेते मिळणार नाही गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित मिळतील त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना ने साथ देणार की नाही देणार आपण गेली पाहिजे मित्र हो येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्याचा सांगितलं ना एमपीसी युपीसी एक्झाम लोक रस्त्यावर विद्यार्थी उतरले त्यांचा निर्णय बदलून दिला आम्ही पण तेच करणार आहोत आज इथे हजाराच्या संख्येत असतील उद्या लाखाच्या ताब्यात मध्ये आम्ही उतरणार आहोत आणि ही जबाबदारी ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर हो आहे माझ्या वाघावर हो आहे जो म्हणतो ना की आम्ही बिरसा मुंडाच्या वरच हो पंचवीस वर्षामध्ये त्या तरुणाने इंग्रजांना सोडका पडून सोडलेले त्याच्यामुळे तरुणाला माझा आवड आहे गावा गावाचा पाडा पडायचा आणि त्या वाघाला धागा करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला नाही आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसारा मोखाड्यामध्ये राहतात आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर दोघे पण शेर आम्ही आजूबाजूला आहोत मधल्या जो या राज्याने आम्हाला साथ दिली पाहिजे मित्र हो तरुण वाट बघतोय मला उद्या नोकरी लागेल आमच्या आई वडील कुठेतरी फॉरेस्ट चा प्लॅट आहे आमच्या कब्जामध्ये दे पाच एकर जागा आहे आम्हाला पाच गुंठे दिलेल्या सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आजही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात सुखाचे येतील त्या आई वडील बघतायत त्याच्या असा आपण भंग करणार आहोत का नाही भंग करणार हा एक भाग झाला पण माझा मुलगा माझ्या काकाचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या जा शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला का चौथी पर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून काय टायबून दाखवतो विषय संपला ह्याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाही अरे ज्या बिरसा मुंडांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सरोकी पळ करून सोडलं ज्या जेठा गंगानी अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या मध्ये हा गुजरातचा तलवरा हे आम्ही करू शकतो हे दलितचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याच नाव आहे संविधान तसं आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या हो हुद्द्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार ना तो परंतु आताच मला समजलं का तीस तारखेला वाढवून बंदरचे उद्घाटन होणार आहे हलक्यावर घेऊ नका पेशा भरतीच्या संदर्भात काही ओबीसीचे लोक पण इथे आलेले आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पैसा आमच्या आरक्षण आहे ते आम्हाला द्या पण जे ओबीसीचे आरक्षण आहे ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर पण आम्ही आहोत पालघर जिल्ह्याच्या बाहेरचं घेणार नाही ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही भांडणं लावून देता काय काय ब्रिटिशांची निधी झाली थोडा छोडा आणि राज्य करा सर्व ओबीसी किंवा बिगडादिवासी बांधवांना पण मला विनंती आहे की पालघर जिल्ह्यातला जो आहे तो भूमिपुत्र आहे जेव्हा तुमच्यावर अन्याय होईल तर संपूर्ण ग्रामीण भाग येईल आणि ग्रामीण अन्याय होईल तर संपूर्ण किनारपट्टी आली पाहिजे आपण एकत्र झालो पाहिजे ना पण लढलो पाहिजे प्रत्येकाच्या हकाचक वार्ड वन बंदराला आज आता हेलिपॅड बनवायला लागलाय वीस कोटी रुपये विमान उतरवणार आहे मोदी साहेबांचं ज्याला मी मागच्या सभेमध्ये सांगितलं गुषाट पंतप्रधान ज्याला का पडले ना उठला सुटला या देशात त्या देशात त्या घरच्या एखादा कुटुंब प्रमुख असतो ना दारोड्या त्याला काय नाही सकाळ उठला का दारू प्याला कुटुंबाची हालत काय असते तसा आहे सांगत होता अबकी बार चारशोपार रोखला रोखल्या त्याला रोखल्या जनतेने अबकी बार पर काय तुला दोनशे चाळीस वरून ठेवला दोनशे एकोणचाळीस वरून ठेवला परवाच्या दिवशी नाशिकला गेलो होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार भगरे साहेब भग्रे साहेब आम्ही एकत्र होतो मी त्यांना विचारले साहेब सभागृहामध्ये काय आहे तर म्हणे आता गपचूप बसतोय याचा पूर्वी त्याची हुकुमशाही होती बोलायला उठला की बाहेर बोला उठला की बाहेर खासदार एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार तर असेच उडून टाकले तो सभागृह उपस्थित होता त्याला पण निलंबित करून टाकलं एवढी हुकुमसाई होती रोखला आपण जनतेने रोखल म्हणून वाढवण बंदरात तीसारखे उद्घाटन होणार आहे पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय ते सर्व पन्नास कोटी रुपयाचा मांडव अरे सर्व उद्घाटनासाठी तुम्ही एवढे करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेलं असतं तर तुम्हाला त्याची दुवात मिळाली निदान पण ते सुद्धा रोखावं लागेल रोखणार आहोत ना आपण रोखावं लागेल उरणच्या एका आमच्या कार्यकर्त्यांनी का मला सांगितलं अरे निकोले तुझ्या घराच्या पाठीमागे डोंगर असतील तर त्याचा फोटो काढून ठेव नाही तर उद्या तुझी मुलं तुला विचारतील प्पा काय होत <laughs> सांगावं लागेल डोंगर होत सायवणवालेले तर सायवनचे तिकडचे लोक मागच्या वस्तू सांगितलं अनेक सांगितलं अदानीने मागणी केलंय सर्व सायवण भागाच्या मला पाहिजे बघा तिकडचा सर्व घेतला गुजरात आपल्या उंबरगाव पा, गोलवर पासून तो उंबरगाव पर्यंत पंधरा हजार एकर जागा आहे आता गृहमंत्री आहेत अमित शहा काय होईल यांना मुंबई आणि गुजरात एक करायचं पालघर जिल्हा ठेवायचा नाही आणि म्हणून पालघर जिल्हा हा आमचा आहे आदिवासींचा आहे तो आम्ही एकत्र होऊ देणार नाही पालघर जिल्हा आमचा आम्ही कायमस्वर ठेवणार आहोत ही गाठ आपण खून घाट आपण बांधणार आहोत एक शेवटचं उदाहरण देतो एक मोठा लिडर भारतीय जनता पक्षाचा मोठा लिडर एक दिवशी माझी भेट झाली निवडणुका चालू होत्या एकच उदाहरण देतो ते सर्वांना लागू पडेल तुम्हाला सांगतो मित्र ते जर पळलं तर अशा प्रकारची हालत आपली होणार नाही त्यांना मी विचारलं जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहे विचारलं साहेब तुमचा प्रचार नाही दिसत मला प्रचाराला गेला पाहिजे तुम्ही तुमचा प्रचार दिसत नाही आमचा प्रचार दिसतो आणि ते त्यांनी आता केलेला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे लोकसभेला म्हणे काय प्रचार करायची गरज नाही काय म्हणाला काय प्रचार करायची गरज नाही उद्या मतदान आहे आजच्या रात्री जायची त्याला कत्तलकी रात म्हणतात च्या रात्री जायचं आणि दोनशे रुपये दिले का उद्या सर्व मत पडणार आपले आई वडील फार पगार घेत नाही शंभर रुपये मजुरी कुठे काम करतात कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्यातून एकदा चिकन येतं नाही तर कधीतरी माझ्या आई पन्नास रुपयाची गोबील आणते आणल्यानंतर ते, ते खाल का खडकट उरत आणि ते, ते खडकट आपण बाहेर फेकतो तेव्हा कोण धावत येत अरे कोण धावत येत ही लायकी आपल्याला दिलेली आहे ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुधरा नक्कीच आपण यश मिळवू यश मिळाला शिवाय राहणार नाही धन्यवाद जय आदिवासी जय बिरसा मुंडा इन क्लब चित